मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र महिलांचे हार्दिक अभिनंदन. आज आपण ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने पात्र झाल्या आहेत, अशा महिलांनी आपले बँक खाते आधार लिंक असल्याची खात्री करून घ्यावी. सर्वप्रथम आधार लिंक म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगत आहे. आपण ज्या बँकेमध्ये खातं खोललं आहे त्या बँकेच्या खात्याला आपला आधार लिंक केलेला असेल तर आपण आपल्या थंबवर किंवा अंगठा देऊन कुठेही पैसे काढू शकतो, चेक करू शकतो. या गोष्टीला आधार लिंक म्हणतात. तसेच आधार लिंकमुळे आपल्या जे खात्यावर पैसे येणार आहेत ते डायरेक्ट शासनाच्या डी बी टी पोर्टल किंवा जी काही सिस्टेम असेल त्या सिस्टेमवरून आपल्या खात्यात जमा होतात. काही महिलांचा गैरसमज असा आहे की आधार लिंक म्हणजे काय हेच त्यांना माहीत नाही. त्यासाठी सर्वप्रथम मी सांग सांगू इच्छितो की ज्या महिलेने ऑनलाईन खातं खोललेलं आहे त्या सर्व महिलांचे खाते शक्यतो आधार लिंक असतात. ज्या महिलेचे खाते आधार लिंक नसतील त्यांनी जवळच्या आपल्या बी सी पॉईंट किंवा बँकेमध्ये जाऊन खातं आधार लिंक आहे किंवा नाही हे चेक करून पाहावे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे सतरा तारखेला खात्यावर, ज्या पात्र महिला आहेत त्यांचे सतरा तारखेला पैसे त्यांच्या खात्यावर जमा होतील असे शासनातर्फे सांगण्यात येत आहे. एवढीच माहिती देऊ इच्छितो व सर्व लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.